मग काय मैत्रिणीनो, आली आहे की नाही आपली संक्रांत जवळ? तर संक्रांती स्पेशल आज मी बनवते मस्त अशी मऊसूत बिना पाकाची तिळाची वडी. खूप काही झंझट नाही या रेसिपीमध्ये, पटकन बनणारी आहे अगदी दहा मिनिटामध्ये. तर पहिल्यांदा आपण आता इथे तीळ भाजून घेणार आहोत. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला ही टीप लक्षात घ्यायची आहे. तर हे असतानाच पांढरे तीळ आहेत, हे गावरान नाही, त्यामुळे आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत तीळ. तर मस्त असे खरपूस भाजून झालेले आहेत आणि इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप करू शकता. आता इथे मी शेंगदाणे छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. तर शेंगदाणे आता थंड करायला ठेवूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ, शेंगदाणे आणि इथे आपण गूळ घालणार आहोत. तर गूळ आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे, जेवढे तीळ तेवढा गूळ घालायचा आहे. आणि हे तिन्ही एकत्र मी असं जाडसर वाटून घेतलेलं आहे पटकन. आता आपण इथे पॅनमध्ये तूप घातलेलं आहे एक चमचा. तर आपल्याला पहिल्यांदा इथे फक्त आपल्याला हे मिश्रण गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पाक बनवायचं नाही किंवा काही बनवायचं नाही किंवा पाणी घालायचं नाही, फक्त आपल्याला एकजीव आपल्याला गोळा होईपर्यंत हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता इथे मी स्वादानुसार इथे गुलाबाच्या रोस्ट पाकळ्या घालत आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही तर स्किप करू शकता. आणि इथे मी वेलची पावडरऐवजी इथे मी इसेन्स घातलेला आहे, रोज इसेन्स. मस्त असा सुगंध येतो. जर आवडत नसेल तर वेलची पावडरचा वापर करा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी पहिल्यांदाच बंद केलेली आहे, लक्षात ठेवा, जास्त पुढे जाऊ द्यायची नाही, नाहीतर आपली वडी मऊ होणार नाही, कडक होईल. तर आता हे मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे. आता मी तूप लावलेलं ताटामध्ये काढलेलं आहे आणि हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे, म्हणजे सेट करायचं आहे. आणि पटकन आपल्याला थापल्यानंतर वरतून आपल्याला गार्निशिंग थोडं करायचं आहे आणि पटकन वड्या कट करायच्या आहेत. खूप काही वेळ लागत नाही. आता वरतून थोडंसं तीळ लावूया. मस्त असं तीळ लावल्यामध्ये छान वडी दिसते आणि चविष्टही लागते. वरतून मी गुलाबाच्या पाकळ्या रोस्ट केलेल्या लावलेल्या आहेत. आता वरतून थोडंसं स्प्रेड करून घेऊया आणि पटकन आपल्याला वड्या कट करायच्या आहेत. तर ही वडी अगदी तोंडात टाकताच विरघळणारी बनते, खूप छान आणि काही झंझट नाही हो या रेसिपीमध्ये, पटकन बनते आणि पाक बनवायचं टेन्शन नाही आणि इथे पाक चुकण्याचंही टेन्शन नाही. अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. खूप सोपी पद्धत वापरून मी तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे आणि खूप दिवस ह्या वड्या टिकतात आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारी वडी बनते. आणि बघू शकता तुम्ही किती मस्त अशा ह्या वड्या निघतात. आज अगदी ओटाने खायला अशी ही वडी बनते. आणि पाक जर तुमचा चुकत असेल तर तुम्ही पाक न बनवता अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि येत्या मकर संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय केली पाहिजे तुम्ही आणि कशी झाली तेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि आता मी एक तुम्हाला तोडून दाखवते ती कशी झालेली आहे. तर एकदम आतून मऊसूत ओटाने खायला अशी ही वडी बनलेली आहे. पटकन तुटते, कडक नाही झालेली, अगदी मऊसूत. मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.